बदलापुरात निर्माणाधीन इमारतीच्या पाचव्या मजल्यावरून पडून चिमुकली गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर बदलापूर पूर्व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासाला सुरुवात केली. बदलापूर पूर्वेच्या आंबेडकर चौकात साई वेदांत इमारतीचं बांधकाम सुरू आहे. या बांधकामावर काम करणाऱ्या मजुराची लहान मुलगी आज सकाळी 3:45 वाजताच्या सुमारास पाचव्या मजल्यावरून खाली कोसळली. यात तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं तिला तातडीने आधी बदलापूरच्या आणि मग उल्हासनगरच्या रुग्णालयात नेण्यात आलं. दरम्यान ही घटना बिल्डरच्या निष्काळजीपणामुळे घडल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. बिल्डरला अनेकदा सांगूनही कोणत्याही सुरक्षात्मक उपाययोजना करण्यात आल्या नसल्यानेच ही घटना घडल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. तर बिल्डरची प्रतिक्रिया मात्र अद्याप मिळू शकलेली नाही.
3:45 वाजले होते. मी आलो गाडी घेऊन, इथे उभा होता तेव्हा यांचा रडण्याचा गावा आवाज आला, तर मी बघितला. हे लोक रडत आले ना, आवाज धपकन मी गोणी बिनी टाकतो तर मी बोला काय पडलं असेल. त्याच्यानंतर हे लोक रडून आले ना, तेव्हा मी बघितला तर ते घेऊन चालले. ते पोरग्याने मान पाडला, डायरेक्ट डोक्याला लागला, डोक्याला. त्या बिल्डरला मी 3 वेळा पहिला सांगितलेलं आहे, सेफ्टी करो कुछ, सेफ्टी करो. त्या त्या 4 दिवस अगोदर माझ्यावरती रॉड पडताना वाचला मी, तरी पण बिल्डरनी काय कानावरती गोष्ट घेतलाच नाही. आज हे मोठी घटना पोरीचं झाला का नाही.
Bureau report, AB Fast news, Badlapur.